श्री रामविजय कथासार अध्याय 8वा. स्वयंवर झाले जानकींचे. या अध्यायाचे नित्य वाचन केले असता विवाह जुळेल, अनुरूप जोडीदार मिळेल, आत्मज्ञान वाढेल, स्वभाव विनयशील होईल. चला तर अशा या मंगलाध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. जनकांनी जानकींच्या स्वयंवरासाठी देशोदेशीच्या राजांना आमंत्रित केले होते. आलेल्या राजांच्या यथायोग्य सत्काराचीही चोख व्यवस्था केली होती. दशरथांनाही आमंत्रण होते, पण विश्वामित्रांनी राम लक्ष्मणांना नेल्यामुळे ते वियोगाने तळमळत होते. कधी एकदा त्यांना पाहतो असे त्यांना झाले होते. म्हणून त्यांनी मिथिलेस जाण्याचा बेत रहित केला. इकडे विश्वामित्रांच्या आगमनाचे वृत्त समजताच जनक समारंभपूर्वक त्यांना सामोरे गेले. त्यांनी त्यांना व त्यांच्या समवेत असलेल्या तेजस्वी ब्राह्मणांना अत्यादराने वंदन केले. आपल्या आगमनाने मी पावन झालो असे त्यांच्याविषयी गौरवोद्गार काढले. मग राम लक्ष्मणांकडे पाहून म्हणाले, ऋषिवर्य, आपल्याबरोबर आलेले हे दोन कुमार कोण आहेत? यांना पाहून मला अतिशय आनंद झाला आहे. विश्वामित्र म्हणाले, राजा, हे अयोध्या नरेश दशरथ राजा यांचे सुपुत्र आहेत. हे आहेत कौसल्यापुत्र राम आणि हे आहेत सुमित्रापुत्र लक्ष्मण. या दोघांनी ताटिका व सुबाहूंसहित कोट्यावधी राक्षसांचा वध करून माझ्या यज्ञाचे रक्षण केले. इथे येताना या श्रीरामांनी अहल्यांचा उद्धार केला. या दोघांच्या रूपाने साक्षात शेषनारायण न बोलवता तुमच्या घरी आले आहेत. यापेक्षा परमभाग्य ते कोणते? ते ऐकून जनकांना मोठे कौतुक वाटले. त्यांनी विश्वामित्रांना व त्यांच्याबरोबर आलेल्या सर्व मान्यवरांना आदराने राजसभेत आणले. त्यांचे पूजन करून सन्मानपूर्वक योग्य स्थानी बसवले. त्या समयी श्रीरामांचे सौंदर्य पाहून तिथे उपस्थित असलेल्या राजांना मोठे आश्चर्य वाटत होते आणि तेच जानकीसाठी अनुरूप वर आहेत अशी त्यांची मनोदेवता सांगत होती. जनकांनाही श्रीराम हेच आपले जावई व्हावेत असे वाटत होते, पण शिवधनुष्याला बाण लावण्याचे कार्य त्यांना कसे जमणार म्हणून ते साशंकित होते. त्या सभेत एका सुशोभित हत्तीणीवर अंबारीमध्ये जानकी साजशृंगार करून बसल्या होत्या. त्यांच्या हातांत वरमाला होत्या. त्यांच्या सख्याही त्यांच्या समवेत होत्या. त्यांचे अद्भुत लावण्य पाहून त्या सभेत उपस्थित असलेले सर्व मान्यवर थक्क झाले होते. त्यांच्या रूपाने साक्षात महालक्ष्मीच आपल्या सर्व ऐश्वर्यासह तिथे प्रकट झाल्या होत्या.
त्यांच्या तेजाने सर्व सभा उजळून निघाली होती. जानकींनी सभेतील राजांकडे पाहिले. तिथे ऋषीजनांमध्ये बसलेल्या राघवांना पाहताच त्यांची दृष्टी त्यांच्यावरच खिळून राहिली. त्यांच्या लोभस व्यक्तिमत्त्वाकडे त्यांना जणू भुरळच घातली होती. त्या देहभान विसरल्या. मग स्वतःला सावरून विजया नामक सखीला म्हणाल्या, ऋषीमंडळीत बसलेले ते वीर पाहिलेस? मदनांनाही लज्जित व्हावे असे त्यांचे देखणे रूप पाहून मी तर अगदी मोहित झाले आहे. ते दृष्टीआड होऊच नयेत असे वाटते. त्यांच्याशी लग्न झाले तर माझ्यासारखी भाग्यवती मीच. मी पूर्वी काही तप केले असेल तर हेच माझे पती होतील. सखी, यांच्या प्राप्तीसाठी मी काय करू? कोणत्या देवींना नवस करू? यांना वरमाला घालण्यासाठी मी अगदी उत्सुक झाले आहे. ही माझी इच्छा पूर्ण होईल ना? त्या आपले मनोगत सांगत असताना विश्वामित्रांनी जनकांना शिवधनुष्य सभामंडपात आणण्यास सांगितले. 8 चाक्यांच्या गाडीवर ठेवलेले ते प्रचंड शिवधनुष्य हजारो सेवकांनी हत्तीच्या साहाय्याने ओढत ओढत तिथे आणले. ते धनुष्य पाहून सर्व राजे दचकले. बलाढ्य वीरही स्वस्थ बसले. हे धनुष्य उचलून याला बाण लावेल असा एकही वीर इथे नाही, असेच जो तो म्हणू लागला. जनकांनी सर्वांना पण समजावून सांगितला. व शिवचापाला बाण लावण्याचे आवाहन केले. तेव्हा सभेत नीरव शांतता पसरली. कोणीच पुढे येईना. काही वेळ असाच शांततेत गेला. जनकांनी पुन्हा आवाहन केले, पराक्रमी वीर हो, उठा. तेवढ्यात रावणाचे प्रधानासहित आगमन झाले. ते न बोलावता आले होते. त्यांना पाहताच सभेत चिंता पसरली. हे विघ्न मध्येच कुठून उपटले, हाच भाव सर्वांच्या मुखावर दिसत होता. रावण जनकांना म्हणाले, राजा, धनुष्याला बाण लावणे हा काय पण झाला? माझे सामर्थ्य तुम्हा सर्वांना ठाऊक आहे. मी कैलास गदागदा हलवला. देवराज इंद्रांना ऐरावतासह आडवे केले. मनात आणले तर मी मेरू मदरांना चेंडूसारखे उडवीन, पृथ्वी समुद्रात बुडवीन. त्यापुढे या धनुष्याचे काय? मी याचे तुकडे करून क्षणात मोळी बांधीन. त्यांनी जनकांचे जावई होण्याची आपली प्रतिज्ञा बोलून दाखवली. मग वस्त्रे व भूषणे सावरून ते मोठ्या रुबाबाने त्या धनुष्यापाशी गेले. ते पाहून जानकी भयभीत झाल्या. त्या उद्विग्न होऊन देवतांचा धावा करू लागल्या. बा शंभो महादेवा, आता तुम्हीच रक्षणकर्ते या रावणाचे तोंड काळे करा. यांना तुमचे पवित्र धनुष्य उचलता येऊ नये.
हे अपर्णा आदिजननी, तुम्ही यांची शक्तीच काढून घ्या. तेव्हा त्यांच्या मनाची घालमेल जाणून सगळी महादैवते, नवकोटी कात्यायनी, 64 कोटी योगिनी, कालिका आदी देवता गुप्त रूपाने धनुष्यावर येऊन बसल्या. रावणांनी शिवधनुष्य उचलण्यासाठी प्रयत्नांची शर्थ केली, पण व्यर्थ. ते अक्षरशः घामाघूम झाले. त्यांनी आपले सर्व बळ एकवटले. 20 हातांनी प्रयत्नपूर्वक उचलून ते धनुष्य उभे केले, पण काही केल्या ते सावरता येईना. त्याच्या वजनाने रावण स्वतःच खाली कोसळले, उताणे पडले. ते धनुष्य त्यांच्या छातीवर आदळले. त्या वेळी मोठा आवाज झाला आणि धुळीचे लोट उठले. रावणांची दहाही तोंडे काळवंडली. त्यांचे प्राण कासावीस झाले. त्यांना रक्ताच्या उलट्या झाल्या. ते ओरडू लागले, धावा, धावा, कोणीतरी हे धनुष्य उचला. जनक पाहताय काय? मी मेलो तर इंद्रजित आणि कुंभकर्ण तुमचा सर्वनाश करतील. त्यांची अवस्था पाहून सभेत एकच गोंधळ उडाला. जनक घाबरले. ते तळमळीने म्हणाले, या सभेत हे शिवधनुष्य उचलेल असा एकही वीर नाही काय? रावणांची अवस्था पाहून आलेले सर्व महावीर अधोवदन बसले. कोणालाही पुढे येण्याचे धाडस होईना. तेव्हा विश्वामित्रांनी रामचंद्रांना खुणावले. तेव्हा रात्र संपताना रविमंडळ उदयास यावे त्याप्रमाणे ते उभे राहिले. विश्वामित्र आणि ब्राह्मणांना वंदन करून ते सगुण साकार पुराणपुरुष धनुष्य उचलण्यासाठी निघाले. त्यांना पाहताच जानकींची मुखचर्या उजळली, पण दुसऱ्याच क्षणी चिंतेने व्याकुळ झाली. त्या मनोमन पिताजींना दोष देऊ लागल्या. बाबा, हे तुम्ही काय केलेत? एवढा कठीण पण कशासाठी ठेवलात? मी श्रीरामांना मनाने वरले आहे. ही वरमाला फक्त त्यांच्यासाठीच आहे. त्यांच्याशिवाय मी दुसऱ्या कोणाचाही विचार करू शकत नाही. एवढे प्रचंड शिवधनुष्य या सुकुमार राघवांना कसे पेलवणार? तुम्ही पण रद्द करून माझा यांच्याशी विवाह का करून देत नाही? कशाला माझी सत्वपरीक्षा पाहता? त्या देवतांची काकुळतीने प्रार्थना करू लागल्या. म्हणाल्या, माझ्यावर कृपादृष्टी असलेल्या सर्व दैवतांनो, तुम्ही रावणाचा बलदर्प घालवलात. आता अजून एक उपकार करा. या रघुवीरांना साहाय्यभूत व्हा. मी तुमची आजन्म ऋणी राहीन. श्रीराम सर्वांसमक्ष पुढे आले. त्यांना पाहताच जनकादिकांसह सर्व राजांच्या मनात हे रघुवीर काय करणार अशी शंका निर्माण झाली. ते श्वास रोखून पाहू लागले. रामचंद्रांनी रावणाच्या अंगावरून सहजतेने ते धनुष्य उचलले. हत्तीने उसाचे कांड उचलावे तसे त्याला बाण लावून प्रत्यंचा आकर्णा ओढली. तोच ते धनुष्य गगनभेदी कडकडाट करून मोडून पडले. त्या आवाजाने सर्व सभा मूर्छित झाली. महावीरांची शस्त्रे गळाली. रावण कण्हत कुंथत तिथून चालते झाले. त्यांचा अपमान काय वर्णन करावा? सर्व मंडळी भानावर आली. श्रीरामांचा पराक्रम पाहून तिथे एकच जयध्वनी उठला. देव पुष्पवर्षाव करू लागले. मेदिनी सुखावल्या. विश्वामित्र सद्गदित झाले. त्यांनी धावत जाऊन रघुवीरांना आलिंगन दिले. पण जिंकलेल्या श्रीरामांना वरमाला घालण्यासाठी जानकी उत्सुक झाल्या होत्या. सर्व काही मनासारखे घडून आले म्हणून त्यांचा आनंद गगनात मावत नव्हता. त्या हत्तीणीवरून खाली उतरल्या. श्रीरामांच्या दिशेने पावले टाकताना त्यांची मुखचर्या लज्जेने आरक्त झाली होती. अंग प्रेमाने थरथरत होते. जगद्वंद्य श्रीराम आपले जावई होणार म्हणून पृथ्वींना अपार धन्यता वाटत होती. पण त्याचवेळी आपल्या कन्या सासरी जाणार म्हणून त्या हळव्या झाल्या होत्या. चालताना जानकींच्या पैंजणांचा मधुर ध्वनी होत होता. त्यांनी श्रीरामांच्या गळ्यात वरमाला घालून त्यांच्या चरणी मस्तक ठेवले. तेव्हा मंगलवाद्यांच्या निनादाने सारा आसमंत दुमदुमला. स्वानंदाचा सुकाळ झाला. उपस्थितांनी उभे राहून वधूवरांना आशीर्वाद दिले. साधू साधू असा ध्वनी उमटला. देवांनी पुष्पवर्षाव केला. जनकांना परमसंतोष वाटला. अवघी मिथिला आनंदाने नाचू लागली. जनक आणि विश्वामित्रांनी दशरथ आणि वसिष्ठांसाठी पत्रे देऊन अयोध्येकडे दूत रवाना केले. मिथिलेतील शुभवर्तमान समजताच तिथेही आनंदाला उधाण आले. धडाधड आदेश सुटले. अल्पावधीत सर्व सिद्धता झाली. दशरथ, कौसल्या, सुमित्रा, कैकेयी, भरत, शत्रुघ्न, दशरथ राजांच्या 700 स्त्रिया, सुमंतादी प्रधान, आप्तजन, मित्र आणि अयोध्येतील मान्यवर अशी सर्व मंडळी वऱ्हाडासहित वाजतगाजत मिथिलेकडे निघाली. बरोबर 16 पद्मे दळभार होता. त्यांच्या आगमनाचे वृत्त समजताच जनक राजा स्वतः त्यांच्या स्वागतास आले. व्याह्यांनी परस्परांना क्षेमालिंगन दिले. भरत आणि शत्रुघ्नांना पाहताच जनक संभ्रमात पडले. ते दोघे राम आणि लक्ष्मणांसारखेच दिसत होते. दशरथांनी त्यांची ओळख करून दिली तेव्हा कुठे त्यांचे समाधान झाले. जनकांनी वरपक्षाच्या वऱ्हाडाला मिरवणुकीने मिरवत नगरात आणले. त्यांच्या निवासाची व आदरातिथ्याची चोख व्यवस्था केली. राजसभेतील भंगलेले शिवधनुष्य पाहताना अयोध्येतील वीरांच्या अंगावर रोमांच उठले. दशरथांनी श्रीरामांना आलिंगन दिले. निजपुत्रांचा पराक्रम पाहून सुखावलेल्या कौसल्यांनी रामचंद्रांवर कौतुकांचा वर्षाव केला. भरत आणि शत्रुघ्न रामलक्ष्मणांना प्रेमाने भेटले. जनकांनी दशरथांची सहपरिवार भेट घेतली व म्हणाले, महाराज, जानकी राघवांना दिलेल्याच आहेत. आता त्यांच्या भगिनी उर्मिला लक्ष्मणांना द्याव्यात असे माझ्या मनात आहे. मांडवी आणि श्रुतकीर्ती या माझ्या बंधूंच्या कुशध्वजांच्या कन्या आहेत. त्या अनुक्रमे भरत व शत्रुघ्नांना देण्याचा मानस आहे. या प्रस्तावाला आपण मान्यता दिलीत तर बरे होईल. ते ऐकताच सर्वांना आनंद झाला. मग या संदर्भात सविस्तर चर्चा होऊन ही चारही लग्ने एकाच दिवशी एकाच मंडपात करण्याचे ठरवले. देवक प्रतिष्ठा, हळद लावणे, मंगलस्नान आदी सर्व विधी आनंदात पार पडले. जनकांनी चारही वरांना घोड्यावरून मिरवत लग्नमंडपात नेले. मधुपर्क, वरपूजन या गोष्टी झाल्यावर घटिका भरत आली असे सांगून पुरोहितांनी सावधान शब्द उच्चारला. अंतरपाट धरण्यात आले. सुस्वर मंगलाष्टका म्हणण्यात आल्या. ठरवलेल्या मुहूर्तावर वधूवरांनी एकमेकांच्या गळ्यात पुष्पमाळा घातल्या. मंगलाक्षतांचा वर्षाव झाला. मंगलवाद्यांच्या निनादाने दशदिशा दुमदुमून गेल्या. जनक आणि त्यांच्या राणी सुमेधा यांचा आनंद गगनात मावत नव्हता. जनकांनी अपार वरदक्षिणा दिली. दानधर्म केला. आयुष्य ओवाळून टाकावे असा तो मंगलप्रसंग. त्याचे कोणत्या शब्दात वर्णन करावे? विवाहविधीचा भाग असलेले लाजाहोमादी सर्व विधी अहल्यांचे पुत्र शतानंद यांच्या मार्गदर्शनानुसार पार पडले. मग त्या चारही जोडप्यांनी प्रासादात जाऊन गौरीहरांचे पूजन केले. सुमेधा राणींनी त्यांची दृष्ट काढली. आपल्या तीनही विहिणींना सन्मानाने बोलावून दिव्य वस्त्रालंकार देऊन गौरवले. अशा प्रकारे तो विवाहसोहळा थाटामाटात पार पडला. जनकांनी श्रीरामांना 4 दिवस राहण्याची विनंती केली तेव्हा ते म्हणाले, शिवचापाचा भंग झाल्याचे कळताच परशुराम आवेशाने चाल करून येतील. तसे झाले तर मिथिलेचे मोठे नुकसान होईल. या मंगलप्रसंगाला युद्धाचे गालबोट लागू नये असे मला वाटते. म्हणून आम्ही आजच निघणार आहोत. आम्हाला निरोप द्या. वशिष्ठांनीही त्यांना समजावले तेव्हा कुठे ते तयार झाले. त्यांनी सर्वांना उत्तम भोजन दिले. सर्व मान्यवरांचा यथोचित मानसन्मान केला आणि चारही वरांना आंदण म्हणून हत्ती, घोडे, दास, दासी, अपार धन व बहुमूल्य भेटवस्तू दिल्या. वरपक्षाचे वऱ्हाड सैन्यांसह अयोध्येच्या मार्गाला लागले. तिकडे नारदांनी बद्रिकाश्रमी जाऊन परशुरामांना सर्व वृत्त सांगितले आणि त्यांना युद्ध प्रवृत्त करण्याच्या उद्देशाने म्हणाले, श्रीरामांनी तुमचे शिवधनुष्य मोडले हे ऐकून तुम्हाला काहीच कसे वाटत नाही? कुठे गेला तुमचा पराक्रम? कुठे लोपले तुमचे वीरश्रीयुक्त तेज?
हे अपयश तुम्ही कसे सहन करता? एका क्षत्रियाने तुम्हाला आव्हान द्यावे इतके हीनदीन तुम्ही कसे झालात? जमदग्नींनी क्रोध सोडला म्हणून त्यांना प्राण गमवावे लागले. त्यांच्या वधाचा सूड घेण्यासाठीच तुम्ही ब्राह्मण असूनही हाती परशु धरलात ना? मग आता गप्प का? तुमच्यावरही पिताजींसारखी वेळ यावी असे तुम्हाला वाटते काय? ते ऐकताच ते चवताळून उठले आणि नारदांना बरोबर घेऊन मोठ्या त्वेषाने मार्गक्रमण करू लागले. उंच, धिप्पाड, तेजस्वी, बलवान, मस्तकी जटाभार असलेले, यज्ञोपवीत, पीतांबर आणि उत्तरीय वस्त्र धारण केलेले तपस्वी परशुराम विष्णुचापावर बाण चढवून श्रीरामांच्या वाटेवर मार्ग रोखून उभे राहिले. तेव्हा त्यांची क्रोधायमान मुद्रा पाहून दशरथांचा 16 पद्मे शस्त्रसज्ज दळभार अक्षरशः भयकंपित झाला. चहूकडे एकच गदारोळ माजला. आता आपली धडगत नाही, इथे मोठा अनर्थ होणार या विचाराने दशरथांना धडकी भरली. रामचंद्र अंबारीत बसले होते. त्या क्षत्रियांतक महावीरांना पाहून ते जराही विचलित झाले नाही. ते पुढे आले. त्यांनी परशुरामांना व नारदांना वंदन केले. तेव्हा नारदांनी परशुरामांना पुन्हा डिवचले. म्हणाले, हे दशरथांचे पुत्र स्वतःला किती मोठे समजत आहेत. पाहिलेत तुम्ही ब्राह्मण, साक्षात विष्णूंचा अवतार, वयाने मोठे, पण यांनी खाली उतरून नमस्कार करण्याचे औचित्यही दाखवले नाही. झाले. परशुराम संतापले. ते राघवांना म्हणाले, अहो तुम्ही स्वतःला क्षत्रिय म्हणवता ना? मग ताटिका स्त्री असूनही त्यांना कसे मारलेत? हा अधर्म आहे असे तुम्हाला जराही वाटले नाही? राम म्हणाले, मी ताटिकांना मारले याला तुम्ही अधर्म म्हणता, पण तुम्ही तर जन्मदात्या मातोश्रींची हत्या केली आहे. उच्चवर्णीय ब्राह्मण असूनही अनुष्ठान व तपश्चर्या सोडून हाती शस्त्र धरले आहे आणि लक्षावधी राजांची हिंसा केली आहे. हा काय धर्म झाला? तुम्ही ऋषिपुत्र आहात म्हणून मी शस्त्राघात करणार नाही. ते ऐकताच परशुरामांची सहनशक्ती संपली. त्यांनी तत्काळ शरवृष्टी केली. प्रतिकारासाठी राघवांनीही धनुष्यावर बाण चढवला, पण तो सोडला नाही. परशुरामांनी मारलेला प्रत्येक बाण, त्यांनी प्रेरलेले प्रत्येक अस्त्र त्यांच्यापुढे येताच विलय पावले. ते पाहून भार्गव अचंबित झाले. त्यांनी त्यांच्याकडे निरखून पाहिले तेव्हा श्रीराम हे भगवान विष्णूंचा अवतार आहे हे लक्षात येताच त्यांनी धनुष्यबाण खाली ठेवले. राघवांनी खाली उतरून त्यांना भेटण्यासाठी धाव घेतली. दोघांनी परस्परांना दृढ आलिंगन दिले.
भृगुपती आणि रघुपती एकस्वरूप झाले. त्यावेळी परशुरामांच्या अंतःकरणातील क्रोध ज्योतिरूपाने श्रीरामांच्या मुखात प्रवेशला. मग त्यांनी विचारले, भार्गव, या रोखलेल्या बाणांचे काय करू? ते म्हणाले, या बाणाने तुम्ही माझा स्वर्गात जाण्याचा मार्ग अडवून धरा, म्हणजे मी चिरंजीव होऊन तपश्चर्या करीन. श्रीरामांनी तत्काळ बाण सोडला. तो स्वर्गमार्गाने गेला. त्यामुळे परशुरामांनी पुण्यबळावर जे स्वर्गस्थान प्राप्त केले होते ते नष्ट झाले. क्रोध आधीच विलीन झाला होता, त्यामुळे त्याला कारण असलेले अहमतत्व तेही नष्ट झाले. परशुराम जीवनमुक्त झाले. सर्वांचा निरोप घेऊन ते बद्रिकाश्रमी परतले. महासंकट टळले म्हणून सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला. रघुनंदन दळभारासह अयोध्येस परतले. नगरजनांनी त्या चारही भावंडांचे उत्स्फूर्त स्वागत केले. त्यांना वाजत गाजत मिरवणुकीने नगरात आणले. त्यावेळी देवांनी पुष्पवर्षाव केला. पुत्रांच्या विवाहप्रित्यर्थ दशरथांनी मोठा आनंदोत्सव केला. श्रीरामांना जानकीसहित पाहून सर्वांच्या डोळ्यांचे पारणे फिटले. दशरथांना समाधान वाटत होते. त्यांनी द्रव्यभांडार उघडून अपार दानधर्म केला. त्यानंतर स्वर्गापेक्षा अयोध्येतच जास्त आनंद आहे म्हणून देव देवतांनी तिथेच वस्ती केली. अशा प्रकारे श्री रामविजय कथासार यातील अध्याय 8वा समाप्त होत आहे. धन्यवाद.